आणि राहुल सोलापूरकरची सांस्कृतिक धोरण तज्ज्ञ सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुणे सांस्कृतिक धोरण तज्ज्ञ सल्लागार म्हणून rahul solapurkar यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता या नियुक्तीनं वादाची शक्यता आहे, कारण rahul solapurkar यांनी एका मुलाखतीमध्ये शिवरायांबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला होता. त्याची धग अजूनही शांत झालेली नसताना rahul solapurkar यांची तज्ज्ञ सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुणे सांस्कृतिक धोरण तज्ज्ञ सल्लागारपदी ही नियुक्ती करण्यात आलेली. रेवती हिंगवे आपले प्रतिनिधी आत्ता आपल्यासोबत आहेत. रेवती, हे पुणे सांस्कृतिक धोरण नेमकं आहे कुणाचं?
नक्कीच कविता, आपल्याला जसं माहिती आहे की हे जे पुणे शहरासाठी जे सांस्कृतिक धोरण आहे ते खरं तर पुणे महानगरपालिकेचं आहे. या धोरणासाठी जी मंजुरी लागते ती स्थायी समितीसमोर त्याची मान्यता देखील झालेली आहे आणि त्याच्यावरूनच आता ती जी समिती आहे त्या समितीमध्ये वादग्रस्त rahul solapurkar यांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपल्याला जसं माहिती की त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, तेव्हा ते भांडारकर इन्स्टिट्यूटच्या समितीवरती देखील होते, पण त्या पदावरनं त्यांनी खरं तर राजीनामा दिलेला होता. पण पुन्हा एकदा पुणे महानगरपालिकेचं जी समिती आहे त्याच्यामध्ये त्यांना पुन्हा एकदा नियुक्त करण्यात आलेलं आहे. पुण्याचा हा जो सांस्कृतिक वारसा आहे त्याचं जतन करणे, संवर्धन करणे आणि त्यात भर घालणे हा या धोरणाचा खरं तर मुख्य उद्देश असणार आहे. या धोरणाची अंमलबजावणी आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे यासाठी आगामी महापालिकेत अर्थसंकल्पात 5 कोटींची तरतूद देखील करण्यात येणार आहे. खरं तर ही तरतूद आता येत्या मार्च महिन्यामध्ये देखील सादर करण्यात येणार आहे आणि या सगळ्याची जी समिती आहे त्या समितीवरती rahul सोलापूरकरांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. कविता,
एक छोटासा प्रश्न, खरं तर पुणे महानगरपालिकेवर सुद्धा आता प्रशासक आहेत, महापौर नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, असं असताना ही नियुक्ती कुणाच्या अंतर्गत करण्यात आली?
जसं मी मगाशी म्हणलं की हे जे धोरण आहे ही जी सगळी नियुक्ती आहे, आता जसं प्रशासकीय राज चालू आहे पुणे महानगरपालिकेमध्ये, त्याच अंतर्गत हे सगळं जे धोरण आहे जे प्रशासकीय राज आहे त्याच्याच अंतर्गत ही सगळी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी केली आहे.
नक्कीच.
धन्यवाद रेवती, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर rahul solapurkar यांच्याबद्दलचा वाद अगदी ताजा असतानाच पुणे महानगरपालिकेनं rahul solapurkar यांची नियुक्ती केलेली आहे सांस्कृतिक तज्ज्ञ सल्लागार म्हणून.